ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात देवदर्शन घेण्यावरून वाद निर्माण झालाय आणि याच वादाचं रूपांतर थेट मारहाणीत झालंय. आरोपी जयेश म्हात्रे आणि सुजल म्हात्रे या दोन तरुणांनी थेट 10 ते 15 जणांच्या टोळीला घेऊन घरात घुसून हल्ला केलाय. या हल्ल्यात 2 जण जखमी झाले असून घराचं आर्थिक नुकसान झालंय. प्रेम दुर्गल हा तरुण उल्हासनगर कॅम्प नंबर 4च्या पाताळेश्वर मंदिरात देवदर्शनासाठी गेला होता. यावेळी दर्शन घेण्यावरून जयेश म्हात्रे याच्यासोबत वाद झाले आणि याच वादाचं रूपांतर काही तासातच मारहाणीत झालं. जयेश म्हात्रे आणि सुजल म्हात्रे या दोघांनी थेट 10 ते 15 जणांना सोबत घेऊन लाकडी दांडके, रॉड, बांबू स्टॅम्पच्या साहाय्याने प्रेम दुर्गल याच्या घरावर हल्ला केला. या हल्ल्यात 2 जण जखमी झाले असून विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत.
करके एक लड़का आया, उसके साथ में पूरा ग्रुप लेकर आया है घर में। घर में जब आए थे पूरा घर में घुस के पूरा हमारा टीवी तोड़ दिया है, फ्रिज तोड़ा है, पूरा साउंड तोड़ दिया है। घर में आके वहां तक भी नहीं रुके, मेरे चाचा को, मेरे अंकल है, काका शाखा प्रमुख है, उनको इतना मारा है, मेरे भाई को मारा है। और घर में घुस के वहां तक भी नहीं रुक के घर का सामान तोड़ के घर में मेरी बहन को, मेरी चाची को, लेडीज तक को मारा है। आप प्लीज कार्रवाई कीजिए उसके ऊपर,
क्या पुलिस से क्या मांग कर रहे हो आप?
आप कुछ भी कीजिए, इनको शिक्षा दीजिए बस।
ते मंदिरात माझा मुलगा गेला होता दर्शन घ्यायला, त्याच्यावरून बाचाबाची झाली त्यांची. मी त्यांना जाब विचारायला गेलो तिकडं मंदिरात. मंदिरात तो आलता आणि मी पण होतो. मी विचारत होतो काय झालं असं, त्या विचारपूस केली आणि मी निघून आलो घरी. त्याच्यानंतर ते 6 वाजता ते 20-25 जण घरी आले. घरी आले आणि 4-5 जण घरात घुसले. घरात घुसून मारहाण केली. माझा TV बीव्ही फोडले आणि माझ्या बायकोला मारलं, माझ्या मुलीला मारलं आणि त्याच्या गळ्यातलं होतं ते तो हिसकून घेतलं आणि बाहेर निघाले. आणि मारता मारता मी बाजूला गेलो, बाजूच्या घरात, तिथं पण मला मारहाण केली.
तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात तक्रार केली का?
हा, केली केलं. जयेश म्हात्रे म्हणून जयेश म्हात्रे तो मुलगा होता आणि ते 10-15 जण आले घरात. घरात येऊन मारहाण केली, माझ्या मिसेसला मारहाण केली, त्याच्या गळ्यातला घेतलं, माझ्या मुलीला मारहाण केलं. रुमाल बांधून आले होते ते लोक.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.